navra म्हणजे समुद्राचा भरभक्कम काठ. संसारात उभा राहतो पाय रोवून ताठ. कितीही येवो प्रपंचात दुःखाच्या लाटा, तो मात्र शोधित राहतो सुखाच्या वाटा. सर्वांच्या कल्याणाकरता पोटतिडकीने बोलत राहतो, न पेलणारं ओझं सुद्धा डोक्यावर घेऊन चालत राहतो. कधी कधी बायकोलाही त्याचं दुःख कळत नसतं, आतल्या आत त्याचं मन मशाली सारखं जळत असतं. navra आपल्या दुःखाचं कधीच प्रदर्शन मांडत नाही. खूप काही बोलावंसं वाटतं पण कुणाला सांगत नाही. बायकोचं मन हळवं आहे याची नवऱ्याला जाणीव असते. दुःख समजून न घेण्याची अनेक बायकात उणीव असते. सारं काही कळत असून नवऱ्याला अपमान गिळावे लागतात, वेदनांना काळजात दाबून पुन्हा कष्ट उपसावे लागतात. सगळ्यांच्या आवडी जपता जपता मन मारीत जगत असतो. बायको पोरं खुश होताच तो सुखी होत असतो. इकडे आड तिकडे विहीर, तशीच बायको आणि आई वाटेल तसा त्रास देतात, कुणालाच माया येत नाही. त्याने थोडी हौसमौज केली तर धुसफूस धुसफूस करू नका, नवऱ्याविरुद्ध विनाकारण दारू गोळा भरू नका. दोस्ताजवळ आपलं मन त्यालाही मोकळं करावं वाटतं, हातात हात घेऊन कधी जोर जोरात रडावं वाटतं. समजू नका navra म्हणजे नर्मदेचा गोटा आहे, पुरुषाला काळीज नसतं, हा सिद्धांत खोटा आहे. मी म्हणून टिकले इथं, दुसरी पळून गेली असती. बायकोनं विनाकारण नवऱ्याला धमकी दिलेली असती. घरात तुमचं लक्षच नाही, हा एक उगीच आरोप असतो. बाहेर डरकाळ्या फोडणारा घरी म्यानू म्यानू करीत बसतो. सारख्या सारख्या किरकिरीनं त्याचं डोकं बधीर होतं. तडका फडकी बाहेर जाण्यास खूप खूप अधीर होतं. घरी जायचं असं म्हणताच त्याच्या पोटात गोळा येतो. घरात जाऊन बसल्या बसल्या तोंडात आपोआप बोळा येतो. navra म्हणा, वडील म्हणा, कधी कुणाला कळतात का? त्यांच्यासाठी कधीतरी कुणाची आसवं गळतात का? पेला भर पाणी सुद्धा चटकन कुणी देत नाही. कितीही पाय दुखले तरी मनावर कुणी घेत नाही. वेदनांना कुशीत घेऊन ओठ शिवून तो होऊन राहतो. सर्वांच्या सुखासाठी एकतारी भजन गातो. बायको आणि मुलांनी या सताला समजून घ्यावं, फार काही नकोय त्याला, दोन थेंब सुख द्यावं. मग बघा लढण्यासाठी त्याला किती बळ येतं. नवऱ्याचं मोठेपण हे किती जणांच्या लक्षात येतं?